सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
वाचक मित्र हो, AIची अद्भुत दुनिया लाखोची बक्षिसे जिंका या स्पर्धेच्या मालिकेत आज आपण कुपन क्रमांक 4चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेची बक्षिसं, नियम, अटी, त्याचप्रमाणे कुपन तक्ता व प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, चॅनल सबस्क्राईब करा. कुपन क्रमांक 4 प्रश्न, AI कशाच्या आधारे डेटाची पुनर्रचना करते? आणि कुपन क्रमांक 4चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पर्याय क्रमांक 1 प्रॉम्प्ट्स च्या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. पर्यायाच्या समोर असलेल्या चौकटीतच आपण बरोबरची खूण करा, म्हणजे चुका होणार नाहीत. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी तुम्हाला प्रत्येक दिवसाचं कुपन काळजीपूर्वक कापणं आवश्यक आहे. या स्पर्धेत लाखोची बक्षिसे जिंकण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरून सर्व माहिती समजून घ्या आणि नक्कीच यशस्वी व्हा. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.